नमस्कार. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानंतर आता सरकारमध्ये कोण त्यांची जागा घेणार या बाबतीतली जोरदार चर्चा सुरू झालेली आहे आणि या बाबतीत एक मोठी बातमी समोर येत आहे. नेमकं काय घडलंय सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, महाराष्ट्र जन या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे धनंजय मुंडे अडचणीत आलेले आहेत आणि त्यांचा शेवटी त्यांनी राजीनामा दिलेला आहे. या राजीनाम्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात हालचालींना मोठा वेग आल्याचे पाहायला मिळत आहे. दरम्यान धनंजय मुंडेंनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यामुळे आता त्यांच्या ठिकाणी छगन भुजबळांची वर्णी लागण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे राजकीय क्षेत्रामध्ये अशी चर्चा आता पाहायला मिळते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी या बाबतीमध्ये चर्चा सुद्धा केली आहे. याशिवाय राष्ट्रवादीचेच बीडमधील दुसरे नेते प्रकाश सोळंके यांचं सुद्धा नाव चर्चेत आहे. त्यामुळे या दोन्हीपैकी आता नेमकं सरकारमध्ये मंत्रिपद कोणाला भेटतंय पाहावं लागेल. परंतु दुसरीकडे महायुतीच्या सरकारमधील एका मंत्र्याला अडीच महिन्यामध्येच राजीनामा द्यावा लागलेला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड आरोपी ठरलेला आहे आणि वाल्मिक कराडचा संबंध थेट धनंजय मुंडेंशी असल्याने त्यांना राजीनामा द्यावा लागला. परंतु या राजीनाम्यानंतर सुद्धा राज्यातलं वातावरण तापलेलं आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचे फोटो व्हायरल झाल्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड संताप पाहायला मिळतोय. मंडळी, या बाबतीत तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्र जनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.